नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे वर्कवाला ब्लाऊज मी शिवून दाखवणार आहे. अशा ब्लाऊजची जरी साधी सोपी रचना असली किंवा त्याचं वर्क असलं तरी हे कटिंग आणि स्टिचिंग याचं जरा कठीण पडतं. सगळ्यात आधी मी हाताला असं जोडून घेतलं तुकडे आणि त्याला ओव्हरलॉक करून अस्तरला देखील तशाच प्रकारे पॅच जोडून घेतले आणि पूर्ण स्लीव्ज तयार करून घेतले. इथे मी दाबशिलाई देत आहे आणि सरळवर सरळ बाजू ठेवून अशी शिलाई दंडघेराला मी देत आहे. त्याच्यानंतर अस्तर उलटवून त्याला दाबशिलाई दिली. पूर्णपणे अस्तर उलटवून परत एकदा साईडने शिलाई देऊन स्लीव्ज मी पूर्ण तयार करून घेतलं आहे. इथे तीनही बाजूला व्यवस्थित शिलाई करून झालेली आहे. आता जो सोनेरी वर्क होतं ते मी काढून टाकलं, कारण ते वेगळं दिसायला लागलं आणि स्लीव्ज त्या मापाची नव्हती, जरा जास्त होती त्यामुळे. आणि बाजूचं जे कापड होतं जादाचं ते मी इथे कापून घेत आहे. मध्ये एक मोठा नॉच देऊन घ्यायचा. आता हे बघा, दुसऱ्या स्लीव्जचा मी आधीच ते दोरा काढून टाकला. मार्किंग असतं ते स्लीव्जचं, ते मी काढून टाकलं. त्याच्यानंतर बॅक साईडला आपल्याला अस्तर जोडायचं आहे. अस्तर जोडताना मध्यभाग घेतला मी नॉच करून आणि हे बघा अस्तरला देखील नॉच करून घेतला. आणि हे बघू शकता कापड जे होतं ते जादा होतं, मग त्याला मी टक्स देऊन पहिल्यांदा घेतला आणि मग अशा प्रकारे सरळ बाजूला अस्तर ठेवलं. आता मी इथे मार्किंग करत बसली नाही, कारण अस्तरमधून मला डिझाईन शिवताना दिसत होती, हाताला जाणवत देखील होती, त्यामुळे मी अशी गोलाकार आकारात शिलाई देत गेले. इथे टाचण्यांचा मी वापर केला नाही, जर शक्य असेल तर टाचण्या टोचून घ्याव्या, म्हणजे अस्तर हलत नाही. मी डायरेक्ट इथे शिलाई करून घेतली अशी. आणि त्यानंतर आता मधला जो जादाचा भाग आहे तो कापून घेतला नेहमीप्रमाणेच. इथे कॅनव्हास पेपरचा वापर मी केलेला नाही आहे, कॅनव्हास पेपर त्या डिझाईनलाच आहे. आणि अशा प्रकारे अस्तर मी पलटवून आता याला दाबशिलाई देणार आहे. खूप खोलही गळा नाही आहे, साधारण 7 इंचाचा हा गळा आहे बॅक साईडचा. दाबशिलाई देऊन झाली तशी मी उरलेल्या साईडला लगेचच मी शिलाई देऊन घेत आहे.
आणि पूर्ण मग अस्तर याला जोडलं जाईल. हे बघा, जरा कटोकट अगदी ब्लाऊज पीस होता उंचीला, तरी देखील मी तो नीट करून करून त्याला अस्तर जोडून घेतलं आणि जादाचा भाग इथे कापून टाकलेला आहे. एक वेळ बॅक साईड अस्तर जोडणं आणि शिवणं सोपं असतं. हे बघा, आता गळ्याचा आकार बघा वरखाली झालेला आहे, परंतु त्यांचं वर्क तसं होतं त्यामुळे मी त्याच्यात काही बदल केला नाही. नेहमीप्रमाणे टक्स आखलेत 4.5 इंचाचे आणि त्याला डबल शिलाई करून मी इथे घेतलेली आहे. अशा प्रकारचे ब्लाऊज दिसतात छान, पण शिवताना जरा वेळ लागतो. त्यानंतर मी कमरेकडे अशी पट्टी लावून घेतली, त्याला दाबशिलाई देखील देऊन घेणार आहे. दाबशिलाईनंतर दोन्ही साईडला 1.5-1.5 इंच एवढं मी त्याला शिवून घेतलं. मध्ये मी हातशिलाई करणार आहे. बघा, अशा प्रकारे बॅक साईड तयार झालेली आहे. आता फ्रंट साईडला अस्तर जोडून घेऊयात. आता हे जे कटिंग दिसतं, मार्किंग दिसतं ते जसं प्रिन्सेस कटचं असतं तसं मी त्याला टक्स मार्किंग केलेला होता. अस्तरचं कटिंग केलं खरं, पण मेन फॅब्रिकवर हे अस्तर ॲडजस्ट होईना आणि मग त्याचा जो समोरील कट पफ असतो तो व्यवस्थित येणार नसता. मग मी इथे साईडने तिरकस अशी पट्टी जोडून घेतली, म्हणजे चौकोनीच जोडली आणि मग त्याचा त्रिकोण असा आखून घेतला आणि तिरकस कापून घेतलं त्याला. म्हणजे टक्सला वाढवण्यासाठी इथे मी काखेकडे आणखी जादा कापड जोडून घेतलं आणि जे बटन पट्टीकडे जे तिरकस कापड आखून सोडलेलं होतं ते मी इथे कापून टाकलं. आता हे बघा, ही गळ्याकडची बाजू आहे. बॅकप्रमाणेच मी इथे त्याला अस्तर लावलेलं आहे. सरळ बाजूने अस्तर लावून ते शिवून घेतलं. मार्किंग मी इथे कुठेही केली नाही आहे, तर अस्तरातून जे वर्क केलेलं आहे ते दिसत होतं, त्यामुळे मी तिथे शिलाई केली आणि अशा प्रकारे कट्स देऊन अस्तर उलटवून घेतलं. आता बघा साईडने हे बघा मेन फॅब्रिक कमी पडतंय. मग आता मगाशी इथे गळ्याकडचा जो भाग होता तिकडचा आपण कापड त्याला लावणार आहोत. त्याच्या आधी गळ्याला मी दाबशिलाई देऊन घेतली. दाबशिलाईसोबतच अशा प्रकारे सर्व बाजूने अस्तर जोडून घेतलं. बघा, कटोकट अगदी अस्तराला उंची बसते. आणि हे जे मार्किंग केलेलं होतं टक्सचं, तो टक्स माझा यामुळे चुकला. आता त्याला आपल्याला परत रिपेअर करायचं आहे. हे बघा, जो पॅच अस्तरचा जोडला त्याला आता ते मेन फॅब्रिक कमी पडते, म्हणजे हे शिलाई मायेत जाणार.
कुठेही दिसणार नाही. मग तिथे मला पॅच लावायचा आहे छोटासा. सगळीकडे शिलाई घालून अस्तर मी जोडून घेतलं. आता हे बघा, हे मुंड्याकडचं जे मेन फॅब्रिक उरलं ते आपण त्याचा वापर करूया. व्यवस्थित कापून घेतल्यानंतर हे बघा अस्तर दिसतंय त्या ठिकाणी मी इथे मेन फॅब्रिक ठेवलं आणि शिलाई देऊन घेतली. त्याला उलटवलं, परत एकदा दाब शिलाई दिली. आता याला व्यवस्थित अस्तर जोडून घेऊयात परत. असे जुगाड छोटे मोठे असे करावेच लागतात या ब्लाऊजसाठी. आणि हे नीट कट केलं. आता हा आपला टक्स पूर्णपणे चुकलेला आहे. दुसरा देखील मी भाग असाच तयार करून घेतला. अशाच पद्धतीने साईडने पूर्ण शिलाई देऊन घेतली आणि हे दोन्ही भाग माझे तयार झालेले आहेत. हुकलूक पट्टीसाठी व्यवस्थित दोन्ही भाग आहेत की नाही बघितले. आता एक भाग घेतला, त्याला 1.25 इंच मार्जिन सोडला आणि आता टक्स पॉईंट काढायचा आहे. टक्स पॉईंटची उंची आपल्याला आधीच मिळालेली आहे आणि बटन पट्टीकडून किंवा काचपट्टीकडून हा जो टक्स पॉईंट आहे हा छातीचा 10वा भाग आहे. हे बघा, अशा प्रकारे 1.5 इंचाचा मी मार्किंग करून टक्स डबल शिलाई करून घेणार आहे. हे बघा, फुगीरपणा जरा कमी वाटत होता, त्यामुळे काखेकडे छोटासा आणि काच बटनच्या तिथे मध्ये एक मी छोटासा टक्स देऊन घेतला आणि इथे काच बटन पट्टी करून घेत आहे. काही कारणास्तव माझ्याकडून ते व्हिडिओ याचा बनलेला नाही टक्स पूर्ण देतानाचा. अशा प्रकारे हुकलूक पट्टी किंवा काच बटन पट्टी आपण नेहमीप्रमाणे करून घ्यायची. आता गळा तयार झालेलाच आहे. वरून पायपिंग लेस किंवा पायपिंग पट्टी द्यायची नाही, त्यामुळे दोन्ही बाजू काच बटन पट्टीच्या आपल्याला अशा दुमडून त्या शिवून घ्यायच्या आहेत, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येईल. जादाचा भाग इथे कापायचा पट्टीचा, दोन्ही बाजूला असं दुमडायचं आणि शिलाई देत जायचं. आता हा ब्लाऊज कसा बसतोय काय माहिती, कारण जसं आखलेला होता तसाच मी शिवून घेतला. आता आपण शोल्डर जोडून घेऊयात. कुठेही मी इथे कवर शिलाई केलेली नाही आहे, डायरेक्ट अस्तर जोडून अगदी परफेक्ट तयार करूनच इथे मी दोन्ही शोल्डर जोडत आहे. आता याला मी डबल शिलाई करून ओव्हरलॉक देखील करणार आहे.
ओव्हरलॉक केलेलं आहे. आता बघा इथे जे कापड होतं आतलं ते समोरच्या साईडला मी घेतलं आणि साईडने शिलाई दिली. आणि वर्क असल्यामुळे इथे मी पूर्ण शोल्डरला देखील शिलाई करून घेतली, ती कुठेही दिसत नाही आहे. आणि अशा प्रकारे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट मी जोडलेला आहे. तरी पण दोन्ही पार्ट व्यवस्थित काखेकडे आहेत की नाही ते बघितलं. वर खाली असे झाल्यास कापून टाकायचं थोडासा भाग. हे बघा दोन्ही बाजू सारखे इथे दिसत आहेत, तरी पण नीट करून घ्यायचं. आता प्रेस बटन पट्टी पण शिवून घेऊया. आता स्लीव्ज इथे मी लावून घेत आहे. स्लीव्ज सैल सोडायचा आणि जो मुंड्याकडचा भाग आहे फ्रंटचा आणि बॅकचा तो ताणून धरायचा. आता खात्री केली मी दोन्ही भाग व्यवस्थित जोडले जात आहेत की नाही आणि दुसरी शिलाई त्याच्यावरच घालायला मी सुरुवात केली. डबल शिलाई मी नेहमी देत असते. आणि इथे आता काखेकडची जी शिलाई आहे ते मी दोन्ही साईडने देऊन घेतली. आणि त्यानंतर याला आता मापं टाकणार आहोत. कंबर मोजली आणि मापं टाकून घेतलीत. हे बघा हाताला देखील मी मापं टाकत आहे आणि रेषा आखून घेतली, त्यावर सगळे पॉईंट जोडून घेतले आणि अशा प्रकारे शिलाई मी पूर्ण केलेली आहे. शिलाई माया सोडलेली आहे. त्याला ओव्हरलॉक देखील नंतर करणार आहे. आधी पहिल्यांदा ब्लाऊज कसा झाला आहे तो बघूया. हे बघा अशा प्रकारे हा ब्लाऊज माझा शिवून तयार आहे आणि पफ देखील त्याला खूप सुंदर आलेला आहे. आणि हा ब्लाऊजचा फायनल लुक. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.